कुंभमेळ्याच्या सुरक्षेसाठी रायगडच्या बोटींची नजर. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये 13 जानेवारी 2025 पासून सुरू होणारा महाकुंभमेळ्यासाठी 40 कोटी भाविक संगमावर पवित्र स्थानासाठी येणार आहेत. हा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक समारंभांपैकी एक असणार आहे. या कुंभमेळ्यासाठी रायगड जिल्ह्यातील चार उभयचर बोटी रवाना होणार आहेत. या बोटींमधून भाविकांवर करडी नजर आणि बचाव कार्य होणार असल्याची माहिती ITUS मरीनचे व्यवस्थापक संचालक अंकित वाघ यांनी दिली आहे.
प्रयागराजमध्ये होणाऱ्या kumbhmela 2025मध्ये आयटस मरीन आणि इंडियन रेस्क्यू अकॅडमी हे जे दोन आयटस ग्रुपचे सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठ्या कंपन्या आहेत, त्यांना सिलेक्ट केलेलं गेलं आहे ट्रेनिंग, रेस्क्यू टीम आणि अँफिबियस बोट्स आणि नॉर्मल रेस्क्यू बोट्स पण प्रोव्हाइड करण्यासाठी. आपण अँफिबियस बोट्स VIP movement, मंत्री मुवमेंट आणि स्पेशल प्रोटेक्शन टीमसाठी प्रोव्हाइड करतोय आणि रेस्क्यू बोट्स, रेस्क्यू टीम आम्ही रेस्क्यूच्या कार्यकर्त्यांसाठी प्रोव्हाइड करतोय. त्यापूर्वक उत्तर प्रदेश अँटी टेररिझम स्क्वॉडला आम्ही रेस्क्यू ट्रेनिंग आणि उत्तर प्रदेश स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्सला डिझास्टर मॅनेजमेंट ट्रेनिंग देऊन kumbhmela 2025ची ही जिम्मेदारी आहे ती आम्ही पार पाडतोय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.